शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, आता रडायचं नाही लढायचं. अखेर पांढऱ्या सोन्याचा आणि सोयाबीनचा हमीभाव वाढला, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते सोलापूरमधून. उद्धव ठाकरे गटाच्या नेत्याकडे 11.12 कोटीची बेनामी मालमत्ता, बार्शीत गुन्हा दाखल. पुढल्या मोठ्या बातमी निघते, देशात 400 पारला फटका, आता महाराष्ट्रात भाजप बटेंगे तो कटेंगेमुळे बॅकफुटवर. पुढल्या मोठ्या बातमी निघताय, शेतमालाला हमी भाव नाहीच, केंद्राच्या धडपडीनंतरही शेतकऱ्यांचे कोट्यवधीचं नुकसान. पुढले मोठे बातमी निघते, हिरव्या मिरचीने आणले डोळ्यात पाणी, तोडणी 12 तर विक्रीसाठी 25 रुपये किलो, पिकांच्या लागवडीचा खर्चही निघेना. पुढले मोठे बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या युरियाचा उद्योगासाठी वापर, कृषी विभागाची मोठी कारवाई. पुढले मोठे बातमी निघते, शेतकऱ्यांचं 3 लाखापर्यंत कर्ज माफ करणार, नियमित कर्जफेड करणाऱ्यांना 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान मिळणार, शरद पवारांची घोषणा. पुढले मोठे बातमी निघते, अमित शहा यांना भेटलोय, 4 दिवसात सोयाबीनला तुम्हाला हवा तसा भाव मिळेल, भाजपच्या नेत्याचं मोठं वक्तव्य. पुढले मोठे बातमी निघते, लाडक्या बहिणीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यात 4,000 रुपये येणार, पंतप्रधान मोदींकडून घोषणा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.